या तालुक्यात काही दिवसापासून काही समाजकंटक समाजद्रोही लोक काही व्हॉट्सअपवर काही लिहून पोस्ट करतात आणि त्याच्यामुळे समाजात वातावरण खराब होतं याचा विचार काही समाजकंटक करत नाही अशाच प्रकारे आमचे नेते आदरणीय चंद्रकांत रघुवंशी आणि चंदुवय्या यांच्या बाबतीत असाच गैरसमज पसरवण्याचा काही समाजकंटक लोकांनी प्रयत्न केलेला आहे काही तथाकथित पुरारी काही तथाकथित नेते काही तथाकथित प्रस्थापित नेते ज्यांना ती नगरपालिकेचीच खुर्ची दिसते त्या नगरपालिकेच्या खुर्चीच्या साठी ते असं आकसून गेलेले आहेत त्यासाठी ते काही कार्यकर्त्यांना लावून काही पोस्ट करतात पण याचा परिणाम काय होईल शहरात हा त्यांनी विचार केला नाही त्यांनी अशा प्रकारे पोस्ट टाकणाऱ्यांना मज्जाव वाचला पाहिजे नाहीतर आम्हाला नाही आमच्या पद्धतीने आमच्या चंदूबाई यांच्या बाबतीत जर अशा गैरप्रकारे गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न केला तर आम्हाला नाही लास्ताव आमच्या शिवसेना स्टाईलने उत्तर द्यावं लागेल त्याच्यामुळे आम्ही अगोदर माननीय पोलीस निरीक्षक यांना निवेदन देऊन त्यांच्याकडे मागणी केलेली आहे की अशा समाजकंटकांवर कायदेशीर कारवाई व्हावी अन्यथा याचे परिणाम फारवाही होतील म्हणून आम्ही कायदा हातात न घेता स सव... संवेदनशील मार्गाने आणि चांगल्या प्रकारे आम्ही अगोदर पोलीस ला कळवून मग आम्हाला पुढच्या वेळेस काही आमच्या बैज पोस्ट टाकली तर त्यांचा उभा वेळ राहणार नाही मी दोन शब्द संपवतो शहरातील काही व्हॉट्सअप ग्रुपवर आमचे जिल्हा संपर्क प्रमुख व आमदार आदरणीय चंद्रकांत रघुवंशी साहेब यांच्याविषयी अत्यंत आक्षेपार्ह आणि बदनामीकारक वृत्त प्रसारित केले जात आहे ही अत्यंत गंभीर बाब आहे आदरणीय भैया साहेबांनी असं कोणतंही वक्तव्य केलेले नसताना बनावट आणि चुकीच्या पद्धतीने सर्व घडून आणून सोशल मीडियावर टाकून त्यांच्याविषयी समाजामध्ये गैरसमज निर्माण होईल असे पोस्ट टाकले जात आहे ही अत्यंत गंभीर बाब आहे ही बाब लक्षात घेतली पाहिजे संबंधितांनी काही दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणार आहे ही अत्यंत गंभीर आणि ही बाब लक्षात घेतली पाहिजे यासाठी आम्ही सर्व शिवसेनेचे पदाधिकारी व शिवसेनेक यांनी शाहदा पोलीस स्टेशनला रीतसर तक्रार दिलेली आहे आम्ही अशी मागणी केलेली आहे ज्या संबंधितांनी असे गैरकृत्य केलेलं आहे त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करून त्यांना चांगला धडा शिकवला पाहिजे आणि अशा प्रकारे जर यांना आजच पायबंद घातला गेला नाही तर येणाऱ्या काळामध्ये या शहरामध्ये